नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. जसं की तुम्ही बघू शकता, अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आहे या कोणते जिल्हे आहेत त्यामध्ये 13,600 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे वितरित करायला सुरुवात झालेली आहे 3 हेक्टरच्या मर्यादेत. म्हणजे की तुमच्या जर नावावर 3 हेक्टर जमीन असेल तर तुम्हाला 3 हेक्टरच्या मर्यादेत पैसे मिळणार आहेत. म्हणजे की 13,600 रुपये प्रति हेक्टर म्हणजे 3 हेक्टरचे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्यांना किती शेतकरी पात्र आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला मग व्हिडिओ. शासनाने एक GR काढलेला आहे त्यासाठी आणि GRमध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत ते आपण बघूया. आणि तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. जसं तुम्ही बघू शकता, जालना आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, बीड आहे, धाराशिव आहे आणि छत्रपती संभाजीनगर आहे आणि परभणी आहे. म्हणजे हे झालं छत्रपती संभाजीनगर जो विभाग आहे त्याच्यामधले जिल्हे. तर नागपूर विभागामधले जिल्हे कोणते आहेत? वर्धापूर, नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर. जसं की नाशिकमध्ये बघू शकता तुम्ही, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव आणि अहमदनगर. पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे विभागामध्ये बघू शकता सातारा, सोलापूर आणि सांगली. एवढे जिल्हे पात्र आहेत आणि या 4 विभागामधल्या जिल्ह्यांना अतिवृष्टीचे नुकसान भरपाई 13,600 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे मदत मिळायला सुरुवात झाली. तर त्यासाठी कोणत्या शेतकऱ्यांना मदत मिळाली? ज्या शेतकऱ्यांची eKYC झालेली आहे, म्हणजे की VK number आलेले आहेत. आपले जे ग्रामपंचायत जे तलाठी असतात त्यांच्याकडे VK number आहे. तुम्हाला तलाठी यांची भेट घ्यायची आहे आणि त्यांना विचारायचं आहे की आमचे नाव आहे का यादीमध्ये, म्हणजे तुम्ही पात्र आहेत का अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी. जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला त्यांच्याकडे एक VK number येईल, तो VK number घ्यायचा आहे आणि तुम्हाला ते महाई सेवा केंद्र त्याच्यावरून तुम्हाला eKYC करायची. तुमची ज्यावेळेस KYC पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे मिळायला सुरुवात होतील. जर तुमची eKYC झालेली नसेल तर तुम्हाला नुकसान भरपाईचे पैसे मिळणार नाहीत, कारण की याद्या प्रकाशित झालेले तर ग्रामपंचायत लेवलचे जे तलाटे आहेत त्यांच्याकडे, तर त्यांच्याकडून ती बरोबर त्यांचे eKYC होईल त्या दिवसापासून वाटपाला सुरुवात होणार आहे. आणि काही जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात पण झाली आहे. जे पात्र शेतकरी आहेत, ज्यांची PM किसानची eKYC झालं असेल त्यांना गरज नाही KYC करायची, तरी पण तुम्ही एकदा तलाठींना विचारून हे करू शकता. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.